नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत गुप्त विठोबाला. प्रथमतः आपण आपल्या घरच्या देवाची पूजा व नैवेद्य वगैरे दाखवून घेऊया आणि मग आपला परतीचा प्रवास चालू करूया. आपण आता पायी पायी चालत निघालेलो आहे. आपले मेजर साहेब पण सायकल घेऊन आलेले आहे. आम्ही दोघं सायकलीवर बसून निघालो आहोत. आता आम्ही जायच्या आधी आपले सगळे मित्र शाळेजवळ जमा झाले होते. पुढे गेल्यावरती आपण एका मित्राची वाट पाहत थांबलो होतो. मित्र आल्यावरती आपण पुन्हा आपल्या सायकलीवरती पुढे आल्यावरती आपण आपल्या सायकलींचं नियोजन केलं. नंतर आपण निघालो पायी पायी चालत. नंतर खूप काही पाहिलं जंगलात आणि निघालो पुढे. नंतर लागल्या दावण मालकाच्या पायऱ्या, म्हणजे राजुरीत प्रसिद्ध असलेले दावण मालक. नंतर पायऱ्या चढत चढत वर आलो आणि एका ठिकाणी थांबलो. खूप दम लागला होता मित्रांना आपल्या, म्हणून थांबलो होतो. नंतर वर आलो, आम्ही थांबलो होतो पुढे आणि आपले मित्र काही येत होते खालून. नंतर बाळेश्वर मंदिर लागले. तिथं वर आल्यावरती थोडं काही पार झालं होतं. नंतर सगळे बसले तिथं, चर्चा झाली थोडीफार. नंतर तिथून पुढे आपल्याला दिसत होते आपले गुप्त विठोबाचे मंदिर. नंतर आम्ही निघालो या पाईपाच्या दिशेने आणि हा पाईपच आपला मार्ग होता. नंतर आम्ही निघालो, हळूहळू पुढे निघालो आणि चालतच राहिलो आणि आपण दावण मालका डोंगर खाली उतरत होतो. तितक्यात आपल्याला भेटले आजोबा. त्यांना रस्ता विचारत विचारत खाली आलो आणि तेवढ्यात लागले एक घर. आपले मित्र शिरले त्या घरात, कारण तिथं होता एक बैल. आमच्या मित्राला बैलाचा लय किडा, बैलगाडा बैलगाडा संघटना. तितक्यात आपल्या मित्राची तुटली चप्पल. नंतर आम्ही निघालो चालत चालत. आपल्या मित्रांनी चप्पल हातातच घेतली होती. तिथून आपल्याला गुप्त विठोबाचे मंदिर दिसत होते टेकडावरून. तिथून खालून आपले मित्र वर येत होते. तितक्यात आम्ही वर आलो मेजर साहेबांना आम्ही, आणि तिथून आपला मित्र म्हणत होता फोटो काढ आमचा. तिथून आपला मोबाईल एकतर लय क्वालिटी, तिथून फोटो काढला आणि पुढे येऊन आम्ही बसलो एका ठिकाणी. वाड्यातून निघालो पाणी वगैरे बघत आणि तिथून निघालो. तितक्यात लागले आपले गुप्त विठोबाचे मंदिर. तिथून निघालो आणि पुढे जाऊन गंध वगैरे लावायचा कार्यक्रम ठरला. त्याच्यानंतर रस्त्यातून निघालो, खूप अशी काही गर्दी होती आणि आम्ही निघालो पुढे पुढे. पुढे जाताना आपले पार मंदिरापाशी गेलो आणि एकदा मंदिरात घुसलो. मंदिरात घुसल्यावर बघितलं तर मोकार गर्दी. नंतर वरून सगळा प्रवास निर्माण केला आणि सर्व काही बघितले.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा.